सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याबाबत सरकार आज मोठा निर्णय घेणार आहे. नवी मुंबईत आपल्या हक्काचं घर असावं असं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी आणि स्वस्त घर खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सिडकोच्या घरांच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात आज महत्त्वाची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याबाबत मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात मागणी केली जाते. विरोधकांनी आणि भाजपचे आमदार विक्रांत पाटील यांनी सुद्धा सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भात सरकारला घेरलं होतं. तसेच पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा घरांच्या किमती कमी केल्या जातील असं आश्वासन सरकारकडून देण्यात आलं. मात्र 4 वेळा सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भामध्ये बैठक रद्द करण्यात आली होती. मात्र आता या बैठकीला आज ही बैठक होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री eknah shinde यांच्या उपस्थितीत आज ही महत्त्वाची बैठक पार पडत आहे. या बैठकीला सिडकोचे अधिकारी आणि नगर विकासाचे अधिकारी देखील उपस्थित राहतील. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्यासंदर्भामध्ये या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. मंत्रालयामध्ये आज बैठक आयोजित करण्यात आली आहे. सिडकोने 26,000 घरांची लॉटरी काढण्यात आली होती. मात्र घरांच्या किमती भरमसाठ असल्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असल्यामुळे जवळपास 18,000पेक्षा अधिक लोकांनी घरं रद्द केली. तसेच अनेकांची घरं घेतल्यानंतर हप्ते सुद्धा सुरू झाले होते. या घरांच्या किमती कमी करण्यात याव्यात अशी मागणी केली जाते. आज याबाबत मोठा निर्णय होईल.